नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या नवीन भागामध्ये कोणाविषयी माहिती घ्यायची. आता कोन आहे ना, बघा या ठिकाणी सहा कोन लिहिलेले आहेत तुम्हाला. शून्य कोन त्याला झिरो अँगल म्हटलं जातं, लघु कोन त्यालाच ॲक्यूट अँगल म्हटलं जातं, काटकोन त्यालाच राईट अँगल म्हटलं जातं, नंतर सरळ कोन त्याला स्ट्रेट अँगल म्हटलं जातं, प्रविशाल कोन त्याला रिफ्लेक्स अँगल म्हटलं जातं आणि पूर्ण कोन त्याला कंप्लीट अँगल म्हटलं जातं. आता या सहा कोनाविषयी आपल्याला माहिती पाहिजे आहेत. बघा काय पहिला शून्य कोन काय म्हणतो आता या ठिकाणी, तर पहिल्यांदा काय करायचं, तर आपण बघितलं होतं एक किरण काढायचं, बरोबर, एक किरण काढायचा. आता कोन काढताना काय लागतात, दोन बाजू लागतात. आता दुसरी बाजू सुद्धा याच्यावरच येते. आता समजा याला नाव दिलं ए बी आणि त्याच्यावरच दुसरी बाजू जर आली, बरोबर, त्याला काय म्हणायचं, तर शून्य कोन म्हटलं जातं, स्ट्रेट, बरोबर. आता दुसरा बघायचा आपल्याला लघु कोन. आता लघु कोनाची व्याख्या काय नीट लक्षात घ्या. लघु कोन म्हणजे ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते, नव्वद अंशापेक्षा कमी असते. समजा आता दुसरा कोन घेतला, आता या ठिकाणी काय घेतलं आपल्याला, नाव दिलं याला बी सी आणि दुसरा ॲरो या ठिकाणी आपण काढला, त्याला नाव दिलं ए. अँगल तयार झाला ए बी सी, म्हणजेच नव्वद अंशाच्या आतमध्ये असणारा कोन. मग त्यामध्ये एकोणनव्वद सुद्धा हा काय असतो, लघु कोन असतो, लक्षात घ्या. मग त्यामधला तीस अंश असू शकतो, चाळीस असू शकतो, पंचेचाळीस असू शकतो, पंचावन्न असू शकतो, कुठलाही झिरो पासून ते एकोणनव्वद पर्यंत कुठलाही अँगल असेल तो लघु कोनामध्ये येतो. आता तिसरा प्रकार आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे काटकोन. काय तिसरा प्रकार आता या ठिकाणी, काटकोन म्हणजे काय, तर ज्या कोनाचं माप नव्वद अंश असतं, करेक्ट नव्वद पाहिजे, नाईन्टी डिग्री, ज्या कोनाचं माप नव्वद अंश असतं त्यालाच राईट अँगल म्हटलं जातं. तो एकोणनव्वद पण नाही पाहिजे आणि तो एक्क्याण्णव एक्क्याण्णव सुद्धा नाही पाहिजे, नाईन्टी वन पण नाही पाहिजे आणि एटी नाईन पण पाहिजे नाही पाहिजे. तर किती पाहिजे, नव्वद अंश, नाईन्टी डिग्रीज पाहिजे. त्या अँगलला काटकोन म्हटलं जातं, त्यालाच आपण right angle triangle, right angle त्याला म्हणतो आपण. पुढचा ऑब्ट्यूस अँगल म्हटलं जातं. विशाल कोन कुणाला म्हटलं जातं, तर ज्या कोणाचे माप ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी असतं या कोनाला काय म्हटलं जातं? तर विशाल कोन म्हटलं जातं. मग त्यामध्ये तो एकशे दहाचा असू शकतो, एकशे पाचचा असू शकतो, एकशे चाळीसचा असू शकतो, एकशे पस्तीसचा असू शकतो, एकशे एकोणऐंशीचा पण असू शकतो. हे सगळे कोन कशामध्ये मोडतात? तर विशाल कोनामध्ये मोडतात. पुढचा पाचवा प्रकार आता या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. पाचवा प्रकार काय आहे? तर सरळ कोन, बरोबर. एकशे ऐंशी, ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते, ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते त्याला सरळ कोन म्हटलं जातं, त्याला स्ट्रेट अँगल म्हटलं जातं. आता याला नाव देऊया ए बी सी. हा काय आहे तुमचा स्ट्रेट अँगल. पुढचा सहावा, सहावा अँगल, हाच अँगल खाली घ्यायचा, म्हणजेच काय होतो तर ज्या कोनाचे माप पी क्यू आर, ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी असतं त्याला प्रविशाल कोन म्हटलं जातं, त्यालाच रिफ्लेक्स अँगल म्हटलं जातं. हे नीट लक्षात घ्या. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी, बघा ट्रॅफिक पोलीस बघितलं असेल तुम्ही, हा नव्वद अंश सांगतो, हा कुठला ऑब्ट्यूस अँगल म्हटलं जातं. या ठिकाणी असा हात झाला तर त्याला ॲक्यूट अँगल म्हणायचं. आणि ज्यावेळेस हा स्ट्रेट अँगल आहे, स्ट्रेट अँगलवरनं खाली गेलं की त्याला काय म्हणायचं? रिफ्लेक्स अँगल म्हटलं जातं. हे नीट लक्षात घ्या. आणि पुढचा सातवा प्रकार आपल्याला बघायचा आहे. ज्यावेळेस हा आपला कोन बघा, हा कोन आहे लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण लघु कोन काढतो, राईट अँगल काढतो, ऑब्ट्यूस अँगल काढतो, स्ट्रेट अँगल काढतो, त्यानंतर रिफ्लेक्स अँगल जातो आणि पुन्हा हा याच्यावरच पुन्हा एक राऊंड पूर्ण होतो. ज्यावेळेस एक राऊंड पूर्ण होतो त्या कोनाला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं तर पूर्ण कोन म्हटलं जातं, त्यालाच कम्प्लीट अँगल म्हटलं जातं. ज्यावेळेस पूर्ण एक राऊंड तीनशे साठचा पूर्ण होतो त्यालाच काय म्हटलं जातं? कम्प्लीट अँगल म्हटलं जातं. या सहा कोनांचा वारंवार तुम्ही सराव करा, सगळे कोन तुमच्या लक्षात असतील. परत एकदा सांगतो, पहिला कोन शून्य कोन, दुसरा लघु कोन, तिसरा काटकोन, चौथा विशाल कोन, पाचवा सरळ कोन, सहावा प्रविशाल कोन आणि सातवा पूर्ण कोन. येते लक्षात? आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. वारंवार गणिताचा सराव करा, गणित अत्यंत सोपं आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हं? पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये.